कर्नाटक सीमा तणावग्रस्त, खासदार धैर्यशील माने यांना कोगनोळी टोल नाक्यावर पोलिसांनी रोखलं. मराठी बांधवांना पाठिंब्यासाठी जाताना महामार्गावर ठिय्या आंदोलन. संवैधानिक हक्क हिरावले जात आहेत, असा संतप्त खासदार माने यांचा आरोप.
कर्नाटक राज्याच्या स्थापना दिनानिमित्त सीमा भागात काळा दिवस पाळणाऱ्या मराठी बांधवांना पाठिंबा देण्यासाठी रवाना झालेल्या हातकणंगलेचे खासदार आणि सीमा समन्वयक समितीचे अध्यक्ष धैर्यशील माने यांना कर्नाटक पोलिसांनी कोगनोळी टोल नाक्यावर अडवले. त्यामुळे पुणे बेंगलोर राष्ट्रीय महामार्गावर काही काळ मोठा तणाव निर्माण झाला. खासदार माने हे मराठी भाषिक जनतेच्या समर्थनार्थ बेळगावकडे जात असताना कर्नाटक पोलीस प्रशासनाने त्यांना प्रवेश नाकारला. या कारवाईनंतर त्यांनी संताप व्यक्त करत सांगितले की मी संवैधानिक पदावर आहे, मला एका राज्यातून दुसऱ्या राज्यात जाण्याचा पूर्ण अधिकार आहे, तो अधिकार हिरावून घेण्याचा हक्क कोणालाही नाही, असे ठामपणे सांगत त्यांनी महामार्गावरच ठिय्या आंदोलन सुरू केले. या आंदोलनादरम्यान खासदार माने यांनी कर्नाटक प्रशासनाच्या या कारवाईचा दडपशाही म्हणून तीव्र निषेध नोंदवला. तसेच बेळगाव जिल्हाधिकाऱ्यांविरुद्ध हक्कभंगाचा प्रस्ताव दाखल करण्याची घोषणा केली. त्यांनी स्पष्ट शब्दात सांगितले, मराठी भाषिकांचा लढा हा न्यायासाठी आहे आणि हा लढा यशस्वी होईपर्यंत आम्ही मागे हटणार नाही. दरम्यान वाढता तणाव पाहता पोलिसांनी खासदार माने यांना ताब्यात घेऊन कागल पोलीस ठाण्यात आणले. त्यांच्या शेकडो समर्थक कार्यकर्त्यांनी यावेळी जोरदार घोषणाबाजी करत मराठी अस्मितेचा जयघोष केला. या घटनेमुळे महाराष्ट्र कर्नाटक सीमा भागातील वातावरण पुन्हा एकदा तापले असून या प्रकरणावर राजकीय आणि प्रशासकीय हालचालींना वेग येण्याची चिन्हे दिसत आहेत. सीमेवरील या तणावपूर्ण परिस्थितीमुळे मराठी भाषिकांच्या हक्काच्या प्रश्नावर पुन्हा एकदा लक्ष केंद्रित झाले आहे. तर खासदार माने यांच्या या ठाम भूमिकेमुळे मराठी जनतेचा आत्मविश्वास वृद्धिंगत झाल्याचे पाहायला मिळत आहे.
खरं तर महाराष्ट्र आणि कर्नाटक हा वाद प्रशासनात लावण्याचा प्रयत्न करतोय. कर्नाटक शासनाची ही जबाबदारी आहे की एखादा मराठी भाषिक खासदार म्हणून नव्हे, तर एक मराठी भाषिकाला ते तिथं जाण्यापासून कसे रोखू शकतात आणि कुठला संविधानिक अधिकार त्यांना पोचतो की अशा पद्धतीचे कारवाई करण्याचा. मी जात असताना माझ्यावर याच्यापूर्वी कर्नाटक शासनानं अशाच पद्धतीच्या नोटिसा दिल्या. माझ्यावर कोणतीही कर्नाटक राज्यामध्ये केस कसल्याही पद्धतीची नाही, प्रक्षोभक भाषण केलेल्याची नाही, न्यायव्यवस्था बिघडवलेल्याची नाही. न्यायव्यवस्थेच्या नावाखाली खऱ्या अर्थानं मुस्कटदाबी करण्याचं काम खऱ्या अर्थानं कर्नाटक शासन करतंय आणि त्याचा प्रतिकार महाराष्ट्रातही होईल आणि कर्नाटकातले मराठी बांधवही करतील. मराठी बांधवांनी तिथं घाबरून जायचं कारण नाही. संपूर्ण राज्य तुमच्या पाठीशी त्या ठिकाणी उभं आहे आणि आम्ही सर्व लोकप्रतिनिधी मराठी माणसाच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहे. अटक करताना कलेक्टरनी तिथं जी न्याय जी ऑर्डर काढली ही मुळातच संविधानाला धरून नाही आणि आज सुद्धा मी लोकसभेमध्ये याच्यावर हक्कभंग या ठिकाणी दाखल करणार आहे की कलेक्टरांनी गैरवापर या ठिकाणी त्यांच्या अधिकारांचा केला आणि एका लोकप्रतिनिधीला जो भारतीय लोकशाहीचा घटक आहे, पाचशे पंचेचाळीस खासदारांच्या मधला मी एक खासदार आहे आणि एका खासदारानं दुसऱ्या राज्यात न जाणं हे भारताच्या लोकशाहीला एक वेगळा दिवस या ठिकाणी जो काळा दिवस ते साजरा करतायत त्याचं कारण काय असेल तर अशा पद्धतीची दडपशाही आहे, हे एकदा परत कर्नाटक शासनानं या ठिकाणी सिद्ध केलं. मुद्दा काय आता हे लढा किती चिघळणार आहे हे जर कर्नाटक शासनानं जर समजवलं नाही, लोकांना प्रक्षोभक करण्याचं काम खरं तर कर्नाटक शासन करतंय आणि या शासनाचा आम्ही निषेध करतो, पण नुसता निषेध करणार नाही तर याचं उत्तर सुद्धा येणाऱ्या काळामध्ये महाराष्ट्रातली आम जनता दिल्याशिवाय राहणार नाही.
अं, मामा पुढे घेऊन या सगळेजण. ट्रॅफिक ट्रॅफिकला घेऊन या इकडे पुढे सगळे घेऊन या.
तुम्ही जी गळेचोपीची भूमिका महाराष्ट्रातल्या नागरिकांच्या बाबतीत तिथं त्या ठिकाणी करताय, संयुक्त महाराष्ट्र हा पूर्वीपासून होता आणि तो होण्यासाठी परत एकदा आम्ही या ठिकाणी न्यायालयीन लढाई तर त्या ठिकाणी करूच, पण रस्त्यावरच्या लढाईला सुद्धा याच्या पुढं या ठिकाणी आम्ही कमी पडणार.
पुढे ट्रॅफिक जाम झाल्या, सगळे लोक पाठवा आपली पुढे.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.